श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझ्या मनासारख्या गोष्टी या घडत नाहीत म्हणून तुम्ही आमच्यावर खूप नाराज झालेला आहात, आमच्यावर तुम्ही रुसलेला आहात. पण बाळा, असे तुम्ही तुमच्या या आईवर जर रुसलात तर आम्हाला बरे वाटेल का? आमचे बाळ असे आमच्यावर नाराज होऊन बसल्यावर आम्हाला कसे काय बरे करमेल? बाळा, हा सर्व कर्माचा फेरा आहे. या कर्माच्या फेऱ्यात तुम्ही सर्व आत्मा या अडकलेला आहात. जोपर्यंत तुमचे कर्म तुम्ही फेडत नाही तोपर्यंत तुमच्या वाट्याला त्रास हा येणारच. या कर्माच्या फेऱ्यात परमेश्वरालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. या कर्माच्या फेऱ्यातून परमेश्वर देखील चुकू शकलेले नाहीत. त्यांनाही या कर्माच्या तीव्र झळा ह्या सोसाव्याच लागलेल्या होत्या. पण बाळा, तुम्ही असे विश्वास हारू नका, असे उदास होऊ नका. अंधारानंतर उजेड हा येतोच. तसेच सध्याला जरी तुमच्या जीवनात दुःखरूपी अंधार पसरलेला असेल तर सुखरूपी उजेड देखील येणारच, हे लक्षात ठेवा. कधीच स्वतःला नकारात्मकतेच्या विचारांच्या दरीत अडकवू नका. ही नकारात्मकता विचारांची दरी खूप खोल असते. एकदा का तुम्ही त्यामध्ये अडकला तर ती तुम्हाला खूप खोलपर्यंत घेऊन जात असते, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे तुमच्या जीवनात कितीही दुःखरूपी अंधार असू दे, कितीही संकटांनी तुमचे जीवन भरलेले असू दे, कितीही तुमचे मन हार मानू दे, कितीही तुमच्या मनात वाईट विचार येऊ देत, पण नेहमी तुमच्या मनात एका कोपऱ्यात का होईना विश्वासरूपी दिवा नेहमी तेवत ठेवा. तो विश्वासरूपी दिवा तुम्हाला कधीच नकारात्मकतेच्या दरीत कोसळू देणार नाही. तो छोटासा विश्वासरूपी दिवाच तुमच्या अंधारमय जीवनात प्रकाश घेऊन येणार हे लक्षात ठेवा. तुझे मन तुला कितीही भरकटवण्याचा प्रयत्न करू दे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या मनाला ओरडा, त्याला गप्प करा आणि त्याला ठणकावून सांगा की माझे स्वामी माझ्या बरोबर आहेत, मग माझे चांगले होण्यापासून कोणती शक्ती ही अडवू शकणार नाही. मग बघा, तुमचा हा विश्वास पाहून तुमचे नकारात्मक विचार सकारात्मक विचारांमध्ये परिवर्तित होतील. तुम्हाला आतून एक खूप मोठे बळ मिळाल्यासारखे वाटेल. बाळा, लवकरच तुमच्या जीवनामध्ये एक दिव्य प्रकाशाची किरण प्रवेश करत आहे. ती दिव्य प्रकाशाची किरण तुमचे जीवन पूर्णपणे उजळून टाकणार आहे. त्यामुळे कधीच तुमच्या मनाला नकारात्मकतेच्या अंधारात कधी जाऊ देऊ नका. नेहमी मनामध्ये विश्वास कायम ठेवा की तुमचे सगळे चांगलेच होणार आहे. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. जरी कधी तुझे मन अस्वस्थ होईल, तुला हरल्यासारखे वाटेल, तुला खूप रडावेसे वाटेल, तेव्हा तू तुझ्या या आईच्या समोर येऊन बस. तुझे सर्व दुःख तू बाहेर काढ, पूर्णपणे शांत हो. त्यावेळेस तुम्हाला असे जाणवेल की तुम्ही आमच्या कुशीमध्ये बसलेला आहात. बाळा, आता तू आमच्या कुशीमध्ये अगदी शांत झोपा. तुझी ही आई तुझ्यावरून मायेचा हात फिरवत आहे, मायेचा पदर तुमच्या अंगावर पसरवत आहे. बाळा, शांत हो, कोणतीच काळजी करू नकोस. तुमच्या मनामध्ये आता कोणतेच विचार तुम्ही आणू नका.
तुम्ही आमच्या पदराखाली अगदी सुरक्षित आहात. सगळी तुमची चिंता, काळजी तुम्ही विसरून जावा आणि फक्त आता सध्याच्या क्षणांना अनुभव करा. ती शांतता अनुभव करा. तुमची आत्मा, तुमचे मन पूर्णपणे शांत होऊन जाईल. बाळा, काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग लवकरच मिळणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, असाच स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. देव देखील त्यांचीच मदत करत असतो जो स्वतःची मदत करत असतो. त्यामुळे तुमचा हा विश्वास पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत. ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो त्याला कोणतेच काम करणे अशक्य नसते आणि अशाच व्यक्तींच्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात, ते केवळ त्यांच्या विश्वासामुळेच. देवावर श्रद्धा, विश्वास ठेवण्याबरोबरच रोज कर्म देखील करणे खूप गरजेचे असते. तुमचे रोजचे काम, तुमची मेहनत ही करणे गरजेचे असते. जो कर्म करतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, मेहनत करतो, त्याला त्याच्या प्रामाणिक मेहनतीचे फळ हे मिळतेच. त्यामुळे बाळा, तुलाही तुझ्या या तुम्ही आजपर्यंत करत आलेल्या मेहनतीचे फळ देखील लवकरच मिळणार. तुमच्या अपेक्षेपेक्षाही जास्तच चांगले मोठे फळ तुम्हाला मिळणार. तुम्ही निश्चिंत राहा. फक्त असेच जे काम तुम्ही करत आहात ते तुमचे काम असेच प्रामाणिकपणे करत राहा. तुमचे सर्व कल्याणच होईल. बाळा, तुझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचा बदला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे तुम्ही खूप यशस्वी बनणे.
तुमचे यशच हे तुमच्या सर्व अपमानाचे उत्तर आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मनात जे तुमच्या शत्रूंच्याबद्दल वाईट विचार सतत येत असतात त्यांचे असे वाईट होऊ दे, त्यांचे मी असे करणार. बाळांनो, असे वाईट विचार तुमच्या मनात आणून तुमचे कर्म तुम्ही वाईट करू नका, कारण कर्माचा फेरा हा तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे कधीच तुमचे कर्म तुम्ही वाईट करू नका. आम्हाला माहिती आहे की तुम्ही खूप त्रास, खूप दुःख हे सोसलेले आहे, त्यामुळे तुम्हाला राग येणे स्वाभाविकच आहे. म्हणून तुमच्या या रागाला, तुमच्या या मनात जी आग पेटलेली आहे तिला फक्त तुमच्या शत्रूंचा विचार करण्यात वाया घालवू नका. त्या आगीला असेच विझू देऊ नका. चला उठा आणि असे काहीतरी मोठे काम करून दाखवा. स्वतःला खूप मोठे बनवा, स्वतःचे खूप मोठे असे कर्तृत्व बनवा. रात्रंदिवस तुमच्या शत्रूंचा विचार करत बसून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तुमचा एक एक क्षण हा तुमच्या आवडीच्या कामामध्ये लावा. मनापासून खूप मेहनत करा. स्वतःला त्या कामात पूर्णपणे झोकून द्या. तुमच्या कामामध्ये एवढे व्यस्त राहा की कोणताच विचार करण्यासाठी तुमच्याकडे वेळच उरला नाही पाहिजे. त्यामुळे कोणताच वाईट विचार तुमच्या मनामध्ये येणार नाही. मग बघा, एक दिवस तुमचे ते कामच तुमची ओळख बनेल. काम करण्यासाठी भरपूर कामं आहेत. तुम्हाला आवडेल ते एखादे काम करण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा आणि त्यामध्ये तुम्ही प्रवीण व्हा. आजपर्यंत लोक तुम्हाला तुम्ही कोणतेही काम करण्याच्या लायकीचे नाही असे म्हणत होते. ते तुमची प्रगती पाहून लाजेने मान खाली घालतील असा एक दिवस आणा. बाळा, तुम्ही खूप हुशार आहात, खूप बुद्धिमान आहात. तुम्ही ती सर्व कामे करू शकता जी कामे बाकीचे लोक करू शकतात. कधीच स्वतःला कमजोर समजू नका. स्वतःला कधीच कमी लेखू नका.
तुम्ही फक्त एखादे काम करणे फक्त मनात आणायची वेळ आहे. तुम्ही ते काम अगदी यशस्वीपणे पूर्ण करणारच, हा आमचा तुमच्यावर विश्वास आहे. बाळा, स्वतःला कधीच इतरांपेक्षा कमी समजू नका. आम्हाला माहिती आहे, आजपर्यंत लोकांनी तुम्हाला खूप हिनवले, तुम्हाला बिनकामाचे बोलले, आयते खात आहात असे बोललेले आहेत. खरे तर तुम्ही त्या लोकांपेक्षा खूप हुशार आहात, हे लक्षात ठेवा. त्या लोकांच्या बोलण्याला कधीच महत्त्व देऊ नका. स्वतःची ताकद ओळखा. तुमच्या आतमध्ये लपलेली त्या शक्तीला तुम्ही जागे करा आणि तुमच्या आवडीचे काम करायला चालू करा आणि या जगाला दाखवून द्या की तुम्ही कोण आहात ते. बाळा, तू माझं बाळ आहेस हे लक्षात ठेव. तू कधीच कमजोर नाहीस. फक्त परिस्थितीच्या वादळामुळे तुमच्या मनावर नकारात्मकतेची धूळ पसरलेली आहे. ती धूळ तुम्ही झटकवा, मग बघा तुम्हाला तुमच्यात आत लपलेला तो आत्मविश्वासाचा दिव्य प्रकाश दिसून येईल. तुमच्या आत्मविश्वासाच्या त्या दिव्य प्रकाशाने तुमचे जीवन पूर्णपणे उजळून निघेल. बाळा, कधीही प्रयत्न करायला घाबरू नकोस. भीती थोडी वाटेल, पण स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून पहिले पाऊल उचल. तुमची ती मनातील भीती ही पूर्णपणे निघून जाईल. भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. निडर व्हा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.